<clears throat> रामकृष्ण हरी. आज व्हिडिओ टाकायचं म्हणजे व्हिडिओच नव्हता टाकला आज सकाळपासून. म्हटलं टाकू आता. कालपासून एक शेजारची भूमिका माहिती झाली आहे का बा असं नाही असं प्रॉब्लेम आहे. कालपासून माहिती झालं आहे. तर त्या ताईला म्हटलं मग टाकू का मी व्हिडिओ तुमचावाला? मी काय तुमचं नाव नाही सांगणार म्हटलं, पण टाकू का व्हिडिओ? असं बऱ्याच ठिकाणी घडतं बहीण भावाचं. तर मग टाकू का म्हटलं तुमचा व्हिडिओ? म्हणे टाका म्हणे, काय खऱ्या गोष्टीला घाबरायचं म्हणे, खऱ्या गोष्टीला काही भिव नाही म्हणे, टाका म्हणे, खुशाल टाका, माझं नाव सांगून जरी टाकलं तरी चालेल म्हणे. म्हटलं नको बाई, नाव बिव नाही सांगत म्हटलं मी, पण व्हिडिओ टाकल म्हटलं मी बरोबर तो. तर असंच इथं आमच्या इथंच थोडं लांब राहता इथून ते, तर त्यांचं बहीण भावाचं थोडंसं क खटकलं खटकलं तर त्या बहिणीला म्हणजे आता कोणती पण बहीण असू द्या, भाऊ राहू द्या, तर दोन्हींना म्हणजे आता सरकारने तर नियम काढलेलाच आहे का मुलीला वाटा पाहिजे, हिस्सा पाहिजे. हा सरकारने नियम काढला ना, हा खूप भारी काम केलं सरकारने. नाहीतर भाऊ म्हणल्यावर आहे ना, ती भाव भावाचं लग्न झालं का तो भाऊ पूर्ण बायकोच्या ताब्यात जायला राहतो. ती बायको जसं सांगाल ना तसंच तो वागतो. ते म्हणजे वागतो म्हणजे त्याचं काही चालतच नाही हो. त्याच्याजवळ किती बी राहू द्या, त्याचं त्या बायकोच्या पुढे त्याचं काही चालतच नाही. असे बरेचसे भाऊ आहे. काही भाऊ आहे चांगले, ते का ते बायकांचं ऐकती नाही. पण काही भाऊ असे होऊन जाते ना, नुसते ब बायकाचे बैलच होऊन जाते ते. बायको जसं सांगाल तसंच. पण असं नाही करायला पाहिजे. मग याच्याकरता हा सरकारने नियम काढला ना, हा खूप भारी काम झालं का बा बहीण बहिणीचा पण तेवढा हा हिस्सा राहील बा, जेवढा भावाचा आहे तेवढा. हा बहिणीसाठी काढला ना तो खूप चांगला आहे. त्याच्यात काही लोक म्हणता बा बहिणीने हिस्सा नाही घ्यायला पाहिजे, वाटा नाही घ्यायला पाहिजे, पण घ्यायला पाहिजे. बहिणीने वाटा हिस्सा हा घ्यायलाच पाहिजे, कारण भाऊ पण त्या मापाचे राहिले नाही आता आजकालचे. ते पण नुसते त्यांचं त्यांचं सव स्वतःचंच सवरत पाहत्या. का बरं ते बहिणीचा पण हक्क आहे ना. तुम्ही नका तिला हिस्सा वाटा देऊ. हिस्सा वाट्याला कारणीभूत कोण ठरतं? तर भाऊन भाऊजाईच ठरते हिस्साला कारणीभूत. आपण जर व्यवस्थित वागलो, आपण जर वेळेच्या वेळेला त्यांचीवाली तानभूक जाणली किंवा त्यांना काही वेळे काळाला नसलं असलं केलं किंवा त्यांना चार वेळा नका तुम्ही देऊ घेऊ, पण चार वेळा प्रेमाने विचारलं की बाई बरं आहे का वाईट आहे, तरी ती बाई खुश राहते माहिती आहे का. त्या बहिणीला दिलंच पाहिजे असं काही नाही राहत. आता एखाद्या बहिणीची मजबुरी पण राहू शकते. एखाद्या बहिणीला जर बापानी त्यावेळेस व्यवस्थित पाहून नाही दिलं, गरिबाला दिलं किंवा नुसती माणुसकी म्हणून दिलं, काही शेतीपोती पाहिलं नाही, तर मग आता त्या बहिणीला अपेक्षा भावाकडून लागणारच आहे. म्हणून काही भावाने त्या भाऊजाईचं ऐकून बहिणीला सोडायला नाही पाहिजे ना हो. आमची इथं असा किस्सा झाला आहे का ते बहिणीला विचारतच नाही तो भाऊ. बिचारी रोज लोकाच्या कामाला जाते, रोज लोकाच्या कामाला जाते. मग तिला वेळ काळाला तुमच्या शेतात पिकतं आहे, तुम्ही एवढी जमीन आहे तुम्हाला, मग तुम्ही नाही भावा बहिणीला देऊ म्हणजे नाही दुसरं काही तर निदान तुमच्या शेतात पिकलेलं धान्य तर द्यायला पाहिजे का नाही त्या बहिणीला.
का बाई घे तुला पोतभर धान्य घेऊन जाय, तुझीवाली वनवन आहे, तुझे रोज लोकांच्या कामाला जाती, तुझे त्यावेळेस आमच्या बापाच्या हा नव्हतं बा, आमच्या बापाचा हा डोक्यात काही आलं का बा, पुढचा काही विचार नाही केला की पोट कसं भरल का काय कसं करल, दिलं म्हणून दिलं, माणुसकी खात्यात आहे मुलगा चांगला मुलगा पाहिला आणि देऊन टाकलं मुलीला, असं केलं. पण त्याचा फायदा आता भावांनी नाही घ्यायला पाहिजे, भावांनी करायला पाहिजे बहिणीसाठी काहीतरी. म्हणजे तिचा पण जेवढा भावाचा हक्क आहे तेवढा त्या बहिणीचा पण हक्क राहतो. तर ती बाई काल इतकी रडत होती, इतकी रडत होती. काल मी तिचे पापड बनवायला गेले तिथं, तर खूप रडत होती ती बाई काल. म्हणे विचारतसुद्धा नाही म्हणे तो भाऊ, म्हणे गेल्यावर आपण म्हणे असं वाटतं का भेटायला जावा, जर गेलं ना म्हणे तर पटकन कोणी पाणीसुद्धा पिय म्हणत नाही म्हणे. म्हणजे त्यांना इतकं त्यांना थंडी ताप येतो म्हणे माणूस गेलं, त्यांना त्यांना असं वाटतं का त्या भावाकडं चहा पाणी केला ना मग आता इकडं नुसतं बोलावं बसावं आणि उठून निघून जावा. पण असं नाही म्हणते का मग तिकडं चहा पाणी झाला मग इकडं काहीतरी नाश्ता करावा का काही करावा. ज्या याच्याकडे गेलं का त्याला असं वाटतं त्याच्याकडं आधी गेले ना मग आता तिकडून खाऊन पिऊन आले असतील, तर ते अशी विचारतीसुद्धा नाही म्हणे खायचं प्यायचं का तुम्ही काही नाश्ता केला का पाणी केला का तुम्ही करो का न करो पण तुमचं काम आहे म्हणायचं. का आली बाई तू राय रात्रभर राय का कर नाश्ता पाणी कर का जेवण कर, का बायकोला सांगायला पाहिजे का किंवा त्या बायकोला सांगायची गरजच पडायला नाही पाहिजे. त्या बायकोने स्वतःहून स्वयंपाक करायला पाहिजे, स्वतःहून म्हणायला पाहिजे का तुम्ही आता आले आहे, तुम्हाला काही घाई नसेल तर मुक्कामी राहा, नसेल घाई तर जर समजा तुमचं काही काम असेल जायचंच असेल तर तुम्ही थांबा जेवण करून जा, आम्ही मी स्वयंपाक बनवते का काही. अहो नाही हो, काही काही बाय इतक्या निर्लज्ज राहत्या, फक्त तोंडावर गोड बोलत्या, फक्त गोड बोला त्या आणि काढून द्या त्या चहा पाणी करून, इतक्या निर्लज्ज बाया राहत्या. तोंडावर अशा बोलत्या समोरच्याला असं वाटतं का हे लय गोड लय भारी आहे, पण असं नाही करायला पाहिजे. प्रत्येक बहिणीचा त्याच्यामध्ये हे राहतो. पर तुम्हाला पण भाऊ आहे, तुम्हाला पण भाऊजाई आहे, तुमच्या तिथं माहेरी गेलं तुम्हाला कसं वाटेल त्यांनी जर तुम्हाला असं विचारलं नाही किंवा तुम्हाला जर स्वयंपाक बनवला नाही जेवायला, तुम्हाला तसंच काढून दिलं, तुमचा जीव काय म्हणाल सांगा बरं. खरं सांगा मला एक, तुम्ही प्रत्येक जणाचे तिथं तेच आहे. आता मला पण भाऊ आहे भाऊजाई आहे, मी पण कोणाची तरी भाऊ भाऊजाई आहे, मला पण नणंद आहे. तर प्रत्येक म्हणजे चांगला विचार करा का तुम्ही त्या भावा कोणती पण बाई माहेरी गेली आणि तिच्या भावाभावजांनी नाही तिला विचारलं तर तिचा आत्मा काय म्हणाल सांगा तुम्ही. किती तिचा आत्मा दुखल तुम्हीच सांगा. तुम्ही तिकडे किती बी लोकांना जेव घाला, किती पंक्ती उठवा, किती दान करा, पण तुमच्या घरातून जी बाई तळतळून जाईल तिचा तळतळाट तुम्हाला कधीही फेडता येणार नाही, कधीच फेडता येणार नाही. तर असं करू नका. प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येकाला म्हणजे मी स्वतः सांगते ना, मला पण नणंद आहे, मला पण भाऊ भाऊजाई आहे आणि मी पण तर कोणाची तरी भाऊ भाऊजाई आहे. माझ्या इथं येत्या माझ्या नंदा, म्हणून मी असं कधीच करत नाही, कधीच नाही. मी जे असेल ते चटणी मिरची कांदा भाकर कधीही बिना खाल्याचं मी जाऊ देत नाही माझ्या नंदाला.
कधीच जाऊ देत नाहीत. तर असं करू नका. ते बाईचा काल तळतळाट मला इतकं कसं तरी वाटायचं, म्हणजे अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. का असं का करता लोक, का करता? प्रत्येकाची इच्छा राहती, प्रत्येकाची हौस राहती का बा भावाची इकडं जावा, का भाऊजाईची इकडं जावा, भाऊ भाऊजाईने आपल्याला काहीतरी करावा खायला प्यायला, किंवा एका रात्रीचा इसावा द्यावा, एक रात्रभर राय म्हणावा. आईबाप राहते तवर तर राहतच, आईबाप राहते तोपर्यंत माणूस एकदम बिनलाजावानी तिथं जाऊन बळच राहतं, बळच आईबापासाठी रात्र काढतं, बसतं, उठतं, निघून येतं. पण ज्यावेळेस आईबाप जाते ना, त्या आईबाप गेल्याच्या नंतर त्यांना राय म्हटलं पाहिजे कोणी बी. असं रा राहा रात्रभर तुम्ही मोठ्यापणाने. जेव्हा आईबाप राहत नाही ना आपलेवाले, तेव्हा तिथं बळच जाऊन राहणं पण चुकीचं आहे, बळच जाऊन राहणं पण चुकीचं आहे, असं आहे. तर असं कद कधीच करू नका, खरंच सांगते मी, खरंच करू नका असं. कोणती पण भाऊ राहू तर नंदांसाठी असं कधीच करू नका. तिच्यासाठी करा काहीतरी तुम्ही, तिची मजबुरी जाणा. तर बस एवढंच सांगते मी. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी.